आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत आहे पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क सोने चांदी व हॉलमार्क HUID प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, 7083519983. आमचा पत्ता शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर.
गेले 2 दिवस राजगुरुनगर शहरात अत्यंत तणावपूर्ण वातावरण होते. मात्र आज सायंकाळपासून ते तणावपूर्ण वातावरण जे आहे ते आता मिटल्याची एक चित्र निर्माण झालेलं आहे. आपल्यासोबत तहसीलदार ज्योती देवरे मॅडम आहेत. मॅडम, गेले 2 दिवस आपण स्वतः पोलिसांसोबत ग्राउंडवर होतात, सर्व परिस्थिती आपण हाताळलीत आणि आता गाव शांत आहे. काय म्हणाल, नेमकी काय परिस्थिती होती आपल्या पुढे आणि आपण किती शांतपणे ही परिस्थिती हाताळत होते हे आम्ही स्वतः पाहत होतो, आपण त्याबद्दल बोला.
नाही, सर्व राजगुरुनगरकर जे आहेत त्यांनी अतिशय शांततेने आणि संयमाने सदरचा प्रकार जो आहे तो व्यवस्थितपणे हाताळण्यासाठी प्रशासनाला योग्य ते सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे सर्व वातावरण जे आहे ते आता शांत झालेलं आहे.
एक प्रश्न असा होता की जर काल आपल्यासारखी एक कडक प्रशासकीय अधिकारी किंवा पोलिसांसारखे काही अधिकारी जर ग्राउंडवर आले नसते तर राजगुरुनगर शहर पूर्णपणे एक वाईट पद्धतीने चिघळलं असतं किंवा ते वातावरण जे आहे ते अजून तापलं असतं. त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नाही, असं झालं नसतं. सर्व नागरिक जे आहेत ते अतिशय समंजस आहे. घटना दुर्दैवी आहे हे प्रत्येकाला अंतःकरणापासून कळत होतं. प्रत्येकाच्या पोटामध्ये सहानुभूती दाटून येत होती. परंतु या परिस्थितीत आता अंत्यविधी वेळेवर होणं, त्या कुटुंबियाला काही आर्थिक मदत आपल्याकडून करणं, ह्या सगळ्या बाबी किती आवश्यक आहे हे सगळ्यांना कळून चुकलेलं होतं. आणि त्यामुळे आम्ही आव्हान केलं शांततेचं आणि दुसरं आव्हान केलं होतं की त्या कुटुंबियांसाठी आपण काही करूयात, त्यांना फुल फुलाची पाकळी मदत करूयात. तर आमच्या आव्हानाला प्रतिसाद देत अनेक लोक पुढे सरसावले, त्यांनी मदतीचा हात दिला आणि त्या कुटुंबाला मोठ्या प्रमाणावर
त्याची सुरुवात स्वतः आपण केली. 11,000 रुपयापासून आपण
अनिकेत गोरे यांनी दिलेत 11,000 रुपये. त्या ह्या सगळ्या प्रकारामुळे सगळ्यांची एकजूट पण दिसून आली आणि सगळ्यांना त्यांच्यावरचं प्रेम पण दिसून आलं त्या कुटुंबावरचं.
एक महत्त्वाचा शेवटचा मुद्दा आहे मॅडम. गेले काही दिवस हा प्रश्न ऐरणीवर येत होता, मात्र काल मोठ्या प्रमाणावर समोर आला. बाहेरचे जे लोक येतात ज्यांच्याकडे आधार कार्ड नसतात किंवा ते जिथे राहतात त्याचे ॲग्रीमेंट कॉपी नसतात आणि त्यातून बऱ्याचशा चुकीच्या घटना या घडवल्या जातात किंवा घडल्या जातात. याबाबत आपण तालुक्याला काय सांगाल की काय त्यांनी काळजी घ्यावी, काय प्रिकॉशन्स घ्यावे?
आणि यात मी असं काही बाहेरचं आतलं असं काही म्हणणार नाही. ते एका विकृत प्रवृत्तीच्या माणसाने हे कृत्य केलं आहे आणि ती एक प्रवृत्ती आहे, ती आतली आहे बाहेरच्या याच्यापेक्षा पण ती एक वाईट प्रवृत्ती होती जिला आता कायद्याने योग्य ती शिक्षा होईलच. फक्त यातून खबरदारी म्हणून मी एक आपल्या सगळ्या राजगुरुनगरकर वासियांना किंवा खेड तालुक्यातील माझ्या सगळ्या लोकांना मी एकच निवेदन या ठिकाणी करेल की आपण सगळ्यांनी आपल्याकडे भाड्याने देण्याची जी काही हे आहे, मोठ्या प्रमाणावर आता भाड्याने घरं देण्याचा, भाड्याने जागा देण्याचा जो प्रकार होतो आहे आता, कारण आम्ही मागे पण निघोजेमध्ये डिझेलची कारवाई केली, त्या ठिकाणी पण हेच लक्षात आलं की शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतजमिनी भाड्याने त्या लोकांना दिलेल्या होत्या. त्यांना हे माहिती नव्हतं की आपल्या भाड्या
मॅडम,
पण माझं खबरदारी म्हणून एवढंच लोकांना सांगणं असेल की भाड्याने तुम्ही घर द्या, शेतजमीन द्या, तर त्यावेळी भाडे करारपत्र करून घ्या, पोलीस व्हेरिफिकेशन संबंधित व्यक्तीचं जेवढं शक्य असेल तोवर जाऊन करून घ्या. आणि कधी कधी पोलीस व्हेरिफिकेशनही नाही पण पाहून किंवा त्यांच्या संशयास्पद हालचाली, त्यांचं समजा आता हा माणूस हा काहीतरी नशा करत होता, तर ह्या सगळ्या संशयास्पद हालचाली असतील तर पोलिसांना कळवा आणि अशा लोकांना वेळीच पोलिसांच्या ताब्यात द्या.
त्याच्यावरून लक्षात येतं.
वेळीच पोलिसांच्या ताब्यात दिलं तर पुढे जाऊन ते लोक जे गुन्हेगारी कृत्य करणार आहेत ते करणार नाहीत. आणि भाडेकरू ठेवताना त्याची सर्व बाजूने चाचपणी करून घ्या, त्याच्याकडे कोण येत आहे, कोण जात आहे, तो काय करतो आहे, त्याचं वर्तन कसं आहे, हे सगळं आपल्या म्हणजे जुन्या जाणत्या लोकांना त्यांच्या देहबोलीवरून सुद्धा कळतं.
असे प्रकार टाळावेत म्हणून स्थानिकांनी सुद्धा जास्त लक्ष द्यायला हवं.
तर स्थानिकांनी आता या घटनेवरून त्या मुलींना जर खरीखुरी श्रद्धांजली आपल्याला व्हायची असेल तर एकच ठरवावं की आम्ही घर भाड्याने देताना त्या भाडेकरूचं 100 वेळा चौकशी करून घेणार, दिल्यानंतरही त्याच्या वर्तनावर लक्ष ठेवणार आणि भाडे करार करणं, पोलीस व्हेरिफिकेशन घेणं आणि काही संशयास्पद हालचाली आढळल्या तर तातडीने आपल्या पोलीस स्टेशनला कळवणं, अगदी गोपनीय नाव न सांगता जरी कळवलं तरी माहिती मात्र कळवायला हवी, जेणेकरून आपल्याकडे असा जो काही आता हे अपघाताने हा जो प्रसंग झालेला आहे असे प्रसंग पुन्हा घडणार नाहीत.
शेवटचा प्रश्न, हे सर्व प्रकार टाळण्यासाठी प्रशासन पोलिसांसोबत काही कॉम्बिंग ऑपरेशन राबवणार का?
आता आम्ही आमची जी संयुक्त मीटिंग झाली त्यामध्ये तर ॲडिशनल SP सरांसमोरच हा विषय झाला की रात्रीची गस्त जी आहे ती पोलीस विभागामार्फत थोडी वाढवण्यात येणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, ज्या प्रतिबंधात्मक कारवाया आपण करतो, महसूल आणि पोलीस विभाग संयुक्तरित्या त्या प्रतिबंधात्मक कारवाया करत असतो नेहमी, तर त्या प्रतिबंधात्मक कारवायांचं प्रमाण आता जास्तीच आम्ही वाढवणार आहोत, जेणेकरून प्रशासनाचा आणि कायद्याचा धाक लोकांमध्ये राहील.
या होत्या तहसीलदार ज्योती देवरे मॅडम, ज्यांना शहर गेले 2 दिवस ऑन ग्राउंड पाहत होतं आणि कदाचित, माफ करा, कदाचित त्यांच्यामुळे आणि पोलीस प्रशासनामुळे आपलं राजगुरुनगर शहर हे अत्यंत शांत आहे आणि यापुढे देखील शांत राहील. कॅमेरामन वैभव वाघमारे सह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra.
आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत आहे पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क सोने चांदी व हॉलमार्क HUID प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, 7083519983. आमचा पत्ता शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर.